नमस्कार, मी Sudhir Mohite, जुने पारगाव, प्रोप्रायटर गणेश ऊस रोपवाटिका. मला शेतकरी बांधवासनी आता सांगायचं आहे की ऊस बियाणं ऊस उत्पादनाच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे हे मला सांगायचं आहे. हा माझा बेने प्लॉट आहे. असा जवळजवळ सात ते आठ एकर मी सेकंड स्टेजचा बेने प्लॉट केला आहे, शहाऐंशी झिरो बत्तीसचा. राजाराम बापू कारखान्यातनं बियाणं आणून त्याची रोपवाटिका कोकोपीटमधली रोपं तयार करून मी हा बेने प्लॉट तयार केलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची काळजी, तर कसं होतं आहे, खोडकिडीचं प्रमाण जास्त होतं आहे उन्हाळ्यात. आपल्या इथं सहजासहजी कोण शेतकरी लक्ष देत नाहीत, पण उन्हाळ्यात काय होतं आहे, सुरळी मरणे हा एक प्रामुख्यानं रोग असतो आहे आणि त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आहे. किडीकडं आपण दुर्लक्ष केल्यामुळं आपलं तीस ते चाळीस टक्के उत्पादन घटतं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आणि जमेची बाजू की इथून पुढं शेतकरी बांधव आता जरा हुशार झाले, त्यांना संजीवकाचा वापर म्हणजे काय कळायला लागला आहे, उत्पादनाच्या दृष्टीनं काय काय करायला लागतंय आणि वेळेचं महत्त्व पण कळायला लागलं आहे. आपला हा जो बेने प्लॉट आहे हा शहाऐंशी झिरो बत्तीचा सेकंड स्टेजचा बेने प्लॉट आहे. हा मी सत्तावीस जानेवारीला मी कारखान्यातनं आणला आणि त्याची कोकोपीटची रोपं तयार केली ती, आणि दीड महिना झाला आता ह्या प्लॉटला आपल्या. तर दीड महिन्याच्या बेतानं खूप चांगला प्लॉट आहे हा. तर हा प्लॉट लावल्याबरोबर मी कोकोपीटची रोपं तयार करून लावलीत. हा प्लॉट लावल्यावर त्याला I B A ह्याला तीन ग्रॅम, बारा एकसष्ट झिरो, बुरशीनाशक, कीटकनाशक अशा आळवणी दिल्या आणि एक लागवडीचा हप्ता टाकला आहे. तर हा बेने प्लॉट करायच्या मागचा हेतू असा की चांगलं आणि शुद्ध बियाणं शेतकऱ्यापर्यंत पोचलं पाहिजे. आपल्या जुन्या पद्धतीच्या बियाणे काय होतं आहे, उत्पादन वाढीत घट होते, वेगवेगळ्या रोगांना बळी पडलं जाते, त्यामुळं उत्पादन कमी मिळते. त्यामुळं चांगलं बियाणं मिळावं यासाठी जी रोपवाटिकेतनं मी आता बियाणं पुरवतो हे सेकंड किंवा थर्ड स्टेजचंच शेतकऱ्यांना मिळावं ह्या दृष्टीनं प्रयत्न चालू आहेत. तर शेतकरी बांधवांनी उन्हाळ्यात एक काळजी घ्यायची की कीड व रोग यापासून ऊसाला जपणं गरजेचं आहे. सर्व सध्या काय झालं आहे, सर्वसामान्य आपलं प ऊस पीक म्हणजे काय, कांडी लागण करा, पाणी पाजा, लागवड टाका, झालं. आपल्याला दोन टाईम आपण जेवतोय, तीन टाईम जेवतोय, एक वेळचं जेवण चुकलं की भुलले असं विसरल्यागत होतंय. पण आपण ऊसाला एकदा लागवड टाकली की परत त्याच्याकडं मग दोन महिन्याने एकदम टाकतोय. तर तशी न टाकता हप्त्यानं थोडी थोडी एक आड पाणी पण थोडी थोडी लागवड पडणं गरजेचं आहे, जेणेकरून ते पीक ग्रीप धरली पाहिजे. किमान युरिया कि कधी लागू होतोय, किती दिवसापर्यंत चालतोय, सिंगल सुपर, पोटॅश, युरिया किती दिवसापासून लागू होते किती, ह्याचा जरा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्या पिकाला ती खाद्य पूर्ण पण गरजेचं आहे. यासाठी थोडासा एक महत्त्वाचा अभ्यास असा आहे की लागवडीचं तंत्र पण जाणून घ्या. चांगली ब्रँडेड लागवड वापरून आपल्या पिकाला टाकलेली लागवड ती लागू होते का नाही, का उगाच लागवड टाकल्याने आहे तसंच जर पीक आपलं पिवळं असलं तर मग आपण नेमकं काय टाकलं ह्याचा पण विचार करणं गरजेचं आहे. मी बघा फक्त एक लागवडीचा हप्ता दिला आहे, पंधरा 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 आणि पाच किलो ह्युमिक ॲसिड दिले आत्ता आणि त्याच्यावर पाणी पाजले. आजचा नववा दिवस आहे, उद्या किंवा परवा दिवशी पाणी ह्याला देणार आहे मी. अजून आता जरासं पाणी मागायला लागले असं दिसतंय, या पीक पाणी मागायला लागल्यावर देतोय. पाण्याचा पुरेपूर कमी प्रमाणात वापर करून चांगलं पीक आणायच्या दृष्टीनं जर जास्त पाणी झालं तर आमच्या इकडच्या जमिनी आता जवळजवळ शार्पट व्हायच्या मार्गावर असल्यागत आहे. त्यामुळे व्यवस्थित पाण्याचा वापर करून किमान बडोळी अशी थोडीशी पडली की लगेच लई पण मोठी पडून द्यायची नाही, पण मापात पाण्याचा वापर करून द्यायचा. आणि बियाण्याचं सांगतो की आता नवनवीन जे काय हे आलं आहे की गवताळवाडीचा रोग, तरी नंतर वेगवेगळे रोग आले ते पिट्टे ढुकून मावा तीन, बियाणं चांगलं शुद्ध असलं का नाही रोग जवळजवळ पंचवीस टक्के कमी होते ती. त्यासाठी बियाणं शुद्ध असणं गरजेचं आहे. म्हणून मी काय केलं आहे ह्या वर्षीपासनं सगळं बेणे प्लॉट घरीच तयार करायचं आपल्या मित्रांच्या तीन, आपल्या नर्सरीला जे लागतात बेणे प्लॉट ते सगळे आपल्या फॉर्मवर आपला जोपर्यंत किमान हे पुढल्या वर्षीचं माझं टार्गेट आहे की सोळा एकराच्या आसपास बेणे प्लॉट तयार झाला पाहिजे, जेणेकरून चांगलं व शुद्ध बियाणं शेतकऱ्यांना देता येईल. आणि शेतकऱ्यांना पण विनंती आहे की त्यांनी लागण करताना हाय स्वस्त गावलं म्हणून आणायचं, तोडायचं, घालायचं असं न करता की त्याच्यातनं आपल्याला काहीतरी उत्पादन मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला फायदा पण झाला पाहिजे. या दृष्टिकोनातनं बियाणं बघायचं त्याचं, इथून मागचं त्या बियाण्याचा काय रिझल्ट आहे ते बघायचं, शुद्ध आहे का बघायचं, ते उ जाड रसरशीत बियाणं असलं तर ते एकदम चांगलं. ही पिशवी साडेतीन बाय साडेतीनची आहे. मातीतलं हे रोप आहे. आपल्याकडं मातीतलं व कोकोपीटमधलं असं दोन्ही पण रोपं मिळतात. मातीतलं रोप तयार करायचं नियोजन म्हणजे की हे जर रोप लावलं मातीला माती लगेच मॅच होते, ग्रीप जोरात धरते. पण सध्या काय झालं आहे, ह्या वर्षी जवळजवळ सात ते साडेसात लाख आठ लाखाचं गिराईक परत गेले की कोकोपीटमधली रोपं पाहिजेत. मनुष्यबळ कमी मिळायला लागले, शेतकऱ्यासनी मिळेना झाले. आणि मातीतली रोपं सर समजा लावताना आपण हे रोप ह्या मातीचा गट्टा जर फुटला तर हे बॅकफुटला पडते, किमान पंधरा दिवस बॅकफुटला पडते. रोप जगतंय शंभर टक्के पण ग्रीप धरत नाही. कोकोपीटमधलं रोप लावलं, माती ओल असताना जर लावलं की लगेच ग्रीप धरतं या. त्यामुळं पुढल्या वर्षी कोकोपीटची रोपच जरा करणं गरजेचं आहे. आपल्याकडं जवळजवळ पंधरा ते वीस माणसं दररोज कामावरती असतात. बेणे प्रक्रिया करून डोळं घालून दररोज दहा ते पंधरा हजार पिशव्या भरल्या जातात. किमान किमान दहा हजार तर डोळं दररोज घालणं गरजेचं आहे. आणि मातीच्या रोपाची कॉस्ट जास्त येते. फक्त ह्या वर्षी काय केलं आहे मी, एक वीस टक्केच नफा गृहीत धरून दोन रुपयाला हे रोप दिलेलं आहे. बियाणं उत्कृष्ट पद्धतीचं सेकंड स्टॉपचं आपण सगळं तयार केलेलं आहे, घरगुती घरचं बियाणं तयार केलेलं आहे. आणि हे मायक्रो स्प्रिंकलर जोडलेलं आहेत, जेणेकरून पाणी मारायचा ताप वाचेल. स्प्रिंकलर चालू केला, दीड के जीचं प्रेशर दिलं की बारा फुटाची रेंज आहे. आणि आप जर तुम्हाला ऊसाबद्दल काही सल्ला हवे असेल, कीड व रोगाचं व्यवस्थापन, ऊसाचं व्यवस्थापन असेल, कीड व रोगावर कसं नियंत्रण मिळवायचं ह्याचा जर सल्ला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.